नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सामाजिक कार्यात अग्रभागी असलेल्या कृष्णराज महाडिक युवा शक्तीमध्ये हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या युवकांनी प्रवेश केला. हुपरीतील छत्रपती युवक संघटनेचे संस्थापक, सामाजिक आणि महाडिक गटाचे कट्टर कार्यकर्ते अरिहंत बल्लोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या युवकांना कृष्णराज महाडिक यांच्या कार्याने भुरळ घातली होती. त्याचप्रमाणे कृष्णराज महाडिक यांनी अखंड कोल्हापूर जिल्ह्यातील युवकांना भुरळ घातली आहे. यावेळी कृष्णराज महाडिक यांनी खेळ आणि खेळाडूंना नेहमी सहकार्य करण्याचे तसेच युवकांचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी अरिहंत बल्लोळे, सचिन वायंगडे, रजत बल्लोळे, आदित्य पलसे, ओंकार लोहार, रोहित सुतार, रोहित चोरमुले, यश मगदुम, सुमित नवाळे, सोमराज जाधव, श्रीनाथ निकम, मयूर कनगडे, प्रणव पाटील, वितराग शेटे, दर्शन देशनूर, गणेश शेवाळे, गौरव पोद्दार, आर्यन बल्लोळे, पार्थ जगताप आदी कार्यकर्ते उपस्थित होते.